या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. भारतीय स्टेट बँकेत जमा होणाऱ्या रकमेवर लक्ष ठेवून बँकेतील अधिकारी फक्त कमिशन मिळावं या उद्देशानं त्या ग्राहकाला एसबीआय बँकेच्या साधर्म्य असणारे एसबीआय म्युच्युअल फंडात गुंतवणूक करण्यास प्रवृत्त करून ग्राहकांची फसवणूक करतात. ही फसवणूक थांबावी यासाठी सोलापुरातील भारतीय मित्र समूहाच्या वतीनं लोकांमध्ये जनजागृती आणण्यासाठी तसेच ग्राहकांच्या हक्काची जाणीव करून देण्यासाठी एक दिवसाचं धरणे आंदोलन करण्यात आलंय. भारतीय मित्र समूहाचे प्रमुख विजयकुमार अंकम यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलंय. यावेळी त्यांनी एसबीआय म्युच्युअल फंडाच्या नावानं होत असलेल्या गैरव्यवहाराबाबत माहिती दिली. या आंदोलनात गौतम गड्डम, श्यामसुंदर जक्का, गणेश येमूल, लक्ष्मण चंदनकेरी, अभिषेक अंकम, मनोज येमूल, लक्ष्मण गडगी, लक्ष्मण मिठ्ठा, महादेव माशाळकर, विशाल दुलंगे आदी सहभागी झालेले होते. आंदोलनानंतर निवासी उपजिल्हाधिकारी यांना या संदर्भात निवेदन देण्यात आलं.
एसबीआय म्युच्युअल फंडच्या नावाने होणारा गैरव्यवहार
बंद करा, बंद करा.
एसबीआय म्युच्युअल फंडच्या नावाने होणारा गैरव्यवहार
बंद करा, बंद करा.
प्रायव्हेट कंपन्यांना पैसे द्यायचे.
बंद करा, बंद करा.
एसबीआय बँकेचे पैसे प्रायव्हेट कंपन्यांना पाठवणे बंद करा, बंद करा. एसबीआय म्युच्युअल फंड प्रायव्हेट company असल्याचं लोकांना माहिती द्या. मी भारतीय मित्र समूहतर्फे हा धरणे आंदोलन सुरू केलेला आहे, ज्यामध्ये भारतीय स्टेट बँकेच्या ट्रेझरी शाखेचे व्यवस्थापक सरस्वती उंबरजे मॅडम यांनी एका गुंतवणूकदाराला एका सुशिक्षित आणि सरकारी रिटायर्ड कर्मचाऱ्यांच्या खात्याला पैसे आल्याचे असल्याचे बघून त्या गुंतवणूकदाराला एसबीआय लाईफ इन्शुरन्समध्ये गुंतवणूक घेतले आणि त्यांना 11,000 रुपये चार्जेस लागलेला होता. 11,000 रुपये चार्जेस लागल्यानंतर जेव्हा तो कस्टमर माहितीसाठी गेला, तेव्हा मॅडम त्या पॉलिसीमध्ये बघितल्यावर कळालं, त्यामध्ये त्या बँकेत नसलेल्या, त्या शाखेमध्ये उपलब्ध नसलेल्या एका श्रीराम नावाच्या व्यक्तीच्या एजंट कोड त्यावर दिसलेला आहे. त्यामुळे त्यांना 11,000च्या आसपास चार्जेस लागल्याचं त्यातून निदर्शनास येत आहे. स्टेट बँकेचे कर्मचारी अशा प्रकारे बँकेच्या वरिष्ठ पदावर बसून गुंतवणूकदारांना गुंतवणूक करायला प्रायव्हेट कंपन्यामध्ये पाठवून, पैसे पाठवून लोकांचा फसवणूक करत आहे अक्षरशः. तर स्टेट बँकसारख्या राष्ट्रीयकृत बँकेला असं काय गरज आहे, जे लोकांची पैशाची किंमतच त्यांना नाही आहे. लोकांकडे पैसा दिसले की ऑटोमॅटिकली घेतात आणि अशा स्टेट बँकेचा प्रत्यक्ष संबंध नसलेल्या प्रायव्हेट कंपन्यामध्ये वर्ग करतात आणि गुंतवणूकदारांना नुकसान करून देत आहे. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याकडे आरबीआय आणि अर्थमंत्री यांनी योग्य ते कारवाई करून, कठीण कठोर कारवाई करून त्यांच्यावर कारवाई व्हावी.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय. अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता: SS Baldeva hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.